माझ्या ह्याच्यामुळं 2 दिवसात त्यांनी सगळ्या ऑर्डर्स काढून टाकल्या.
ऑर्डर्स निघाल्या पण अजून कामाला सुरुवात झाली नाही.
वर्क नाही, काय झालेलं आहे, मी नाही ठीक आहे, काय झालेलं आहे की राजेश क्षीरसागरांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांना आणून उद्घाटन करावं.
नेते काही नेते येतात आणि ते थांबवतात.
माझं मत आहे लोकार्पणात त्यांना आणू, परंतु आता रस्ते आड थांबवण्यात काय अर्थ नाही. मी आज त्यांच्याशी बोलीन आणि लवकरच मी आणि त्यांचे आणि आपले खासदार प्रोटोकॉलप्रमाणे ज्यांना ज्यांना बोलवायचे ते बोलवून कामाचा शुभारंभ करू. आणि ज्यावेळा थेट पाईपलाईनचं मी अजून का आम्ही त्यांना बोलवलं नाही की अजून पाणी सगळ्या शहरात पोचलं नाही, म्हणून आपण लोकार्पण कार्यक्रम केला नाही. ते लोकार्पण तो कार्यक्रम आणि हा कार्यक्रम दोन्ही संयुक्त, कारण प्रत्येक वेळा काय मुख्यमंत्री येणार नाही, म्हणून मी त्यांना सांगणार आहे. कारण आता सगळं तयार आहे, म्हणजे त्यांचे कार्यक्रमाचे रस्ते तयार आहेत, सगळं वर्क ऑर्डर तयार आहे, तर आता थांबवण्यामध्ये काही अर्थ नाही. कारण मुख्यमंत्र्यांना याला थोडा वेळ लागला तर लोकांची नागरिकांची अडचण होता कामा नये. मी पहिला मुख्यमंत्र्यांच्याच बोलीन आणि याचा शुभारंभ लवकरात लवकर करायचं माझ्या मनामध्ये आहे. मी तसं नाही म्हणालो, मी म्हणालो अमोल कोल्हेंच्याबद्दल दादा जे नाराज झाले याबद्दल मला प्रश्न विचारला होता. मी असं म्हणालो की आम्ही ज्यावेळेस शपथविधी घेतली, ज्यावेळेस राजकीय भूमिका बदलली, त्यावेळेला अमोल कोल्हे हे शपथविधीला आमचे हजर होते. अनेक वेळा ते अजितदादांना भेटत होते. आत्ता काय झालं हे मला काय माहिती नाही आणि म्हणून याचा खुलासा अजितदादाच करतील, कारण ते मंजूर होऊन सुद्धा थांबणं बरोबर नाही. लोकांची सहनशक्तीचा अंत बघण्यात काय गरज नाही. आपण करू लोकार्पण सेम उद्या करायची माझी तयारी आहे, उद्या परवा.
या आठवड्यामध्ये
कारण आता पगार हा निधी आहे तो नगरविकास विभागाचा आहे. शेवटी निधी नगरविकास विभागात असल्यामुळं थोडंसं नगरविकास मंत्र्यांना विचारून करावं लागेल, एवढीच अडचण आहे माझी.
ती बुलेटवर मैदानावर राईड मारली ती एकदा शहरात मारायला.
आता आमची रस्त्यावर.
आमच्या भागात.
हे बघा, त्या दिवशी आम्ही DPDCने दिलेल्या वाहनांचं लोकार्पण कार्यक्रम होता. आता त्यावेळेला पोलीस म्हणाले साहेब राईट मारा, मी म्हटलं जर मी गाडी मारतोय, परंतु त्यावेळेला काय घोटाळा झाला तर व्हायला नको. मग मुन्ना मालिक म्हटले मी बसतो, मी करतो, तुम्ही बसा मागं, मी बसलो. जर संजय मंडलिक आले असते त्यांनी जर त्यांच्या मागं बसलो असतो, किंवा त्यात आणि कोण आलं असतं, सगळ्यांना बोलवलेलं होतं.
फिरायला
दोनच मंडळी कोणी राईट मारा म्हटलं बसायला मागं काय जाते आपलं.
राईट.
मी त्याच वेळेस सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज हे आमची दैवत आहेत, त्यांच्यासाठी आमच्यावर कुठलाही गुन्हा नोंद झाला चालेल.
मुळात तुम्ही अल्पसंख्याकमध्ये येता म्हणून कुठेतरी टीका होऊ नये म्हणून तो कार्यक्रम तुम्ही स्वीकारला, पण उलट परत कार्यक्रम केल्यानंतर सुद्धा टीका होते. काय वाटतं तुम्हाला?
नाही ठीक आहे, अल्पसंख्याक म्हणून नाही स्वीकार, सगळेच होते लोक, लोकप्रतिनिधी बरेच तिथे होते. एक अमित एक अमित एक तो ठीक आहे, तो अमित म्हणून काय त्याचं नाव आहे, तो मुलगा 10 वेळा मला भेटला असेल.
नाही, तुम्ही गेल्यानंतर वेगळा मेसेज जाईल असं एक तुमचं म्हणणं होतं.
ओंकार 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 शिंदे, तो 10 वेळा मला भेटला असेल. त्यानं 10 वेळा मी सांगितलं की असं असं संभाजी महाराजांचं स्मारक मी करतोय आणि साहेब असं असं इथं पण प्रगती आली आहे, इथं पण प्रगती आलेली आहे, मला त्रास होतोय वगैरे वगैरे सांगितलं. मग निधी कुठनं आणला वगैरे ते सगळं सांगितलं आणि ते पूर्ण झालं. उद्घाटनाला बोलल्यानंतर मी स्वीकारलं आणि नंतर मला पेपरमध्ये वाचलं की ते अपूर्ण नाही वगैरे वगैरे. ठीक आहे, काय असेल ते असेल. एकदा स्वीकारल्यानंतर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मला कॅन्सल करता येणं शक्य नव्हतं.
मला काय माहिती नाही त्याबद्दल.
जरांगे 20 ते 26 तारखेपर्यंत आता पायी दिंडी काढत आहे.
तोपर्यंत मराठा आरक्षणाचा आपण निर्णय घेणार आहोत.
साहेब, तुम्ही म्हणताय 2024ला पंतप्रधानांना कोणी रोखू शकत नाही, मात्र दुसऱ्या बाजूला तर राहुल गांधींनी भारत न्याय यात्रा दुसरा टप्पा जो आहे तो सुरू केला.
आता राहुल गांधींनी मागं सुद्धा ही यात्रा केलेली होती, त्यात 3 राज्याचे निकाल लागतील असं त्यांना वाटत होतं. तिन्ही राज्य गेली, फक्त तेलंगणा तेवढं आलं. आता ही यात्रा करून काय होते बघूया. मला नाही वाटत एवढा प्रतिसाद मिळेल.
मुंबईला मोर्चे काढायची गरज पडणार नाही असं म्हणायचं.
तोपर्यंत मराठा आरक्षण देण्याचा आमचा विचार आहे.